तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Lonar शहरातील आझाद नगर परिसरात सांडपाण्याची विल्हेवाट लावण्यासाठी नाल्यांची सुविधा नसल्याने परिसरात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते महिपत पुंजाजी वाणी यांनी लोणार शहरातील वार्ड क्रमांक दोन आझाद नगर या ठिकाणी सांडपाण्याची पाहणी केली. यावेळी मोठ्या प्रमाणात लोणार शहर व त्यातील भूजल हे प्रदूषित झाल्याची माहिती त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. लोणार नगर परिषद यांचे या प्रकाराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. महाराष्ट्र प्रदूषण प्राधिकरण मंडळ अकोला यांना गेल्या सात महिन्यापासून तक्रार दिली आहे. तसेच महाराष्ट्र प्रदूषण प्राधिकरण अकोला अमरावती यांनी नगर परिषद यांना कारणे दाखवा नोटीस पाठवली आहे, परंतु त्यावर कोणत्याच प्रकारची कार्यवाही झाली नसल्याने स्थानिक ग्रामस्थांच्या आरोग्य धोक्यात आले आहे. M C N news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
स्टार्ट.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रशांत मुसळे. मी दोन हजार दहा दहापासून आझादनगर येथे राहत आहे. इथं रस्त्याची अं, व्यवस्था नाही अजून आणि वा- आजूबाजूला पूर्ण दूषित पाणी सोडलेलं आहे. हे पाहता तुम्ही माझ्या मागे तिथं दूषित पाणी, हे पूर्ण आझादनगरमधील पाणी इथं सोडलेलं आहे आणि आमच्या घराला जाण्यासाठी रस्ता नाही आहे.
रस्ता कुठे तुमचा दाखवा.
आणि हे पहा, इथं तीस फुटाचा रस्ता असून सुद्धा नगर परिषदनं दोन हजार दहा पासून हा रस्ता बनवलेला नाही आहे. आणि आमच्या घरच्या पूर्ण व्यक्तींना, आझादनगरातल्या पूर्ण व्यक्तींना, लहान मुले आणि वृद्ध अ, मोठे व्यक्ती, वरिष्ठ व्यक्तींना जाण्यासाठी अजिबात रस्ता नाही. मुलांना खूप त्रास होते, शाळेत जाण्यापास जाण्यासाठी त्रास होते. मुलं कमीत कमी दोन दोन महिने घरीच राहते. पावसा पाण्यामुळे इकडे चिखल झाल्या कारणाने मुलं जाऊ शकत नाही शाळेत. आणि हे पूर्ण आझादनगर मधील पूर्ण घाण पाणी इथे सोडलेलं आहे. त्या घाण पाण्यापासून अनेक बिमाऱ्या वाढतात, त्यांचा पण आम्हाला त्रास आहे.
या चिखलातून प्रवास चालू आहे तुमचा सध्या पावसाळ्यात?
हो, या चिखलातूनच प्रवास चालू आहे. आम्ही दरवर्षी या चिखलातूनच जातो.
पावसाळ्यात का?
हा, पावसाळ्यात मुलांची दीड महिना शाळा बंद राहते दरवर्षी, कारण की चिखलातून जाण्याचा मार्गच नाही तर कसं जाणार? आम्ही दोन दोन हजार दहा पासून इथं राहते, तेव्हापासून आम्हाला आता त्रास सहन करावा लागत आहे. असं ठीक आहे.
बोला.
दोन हजार दहा पासून वेळोवेळी तक्रार करून सुद्धाही इकडे रस्ते व या दूषित पाण्याची काही व्यवस्था लागत नाही आहे. इथलचे प्लॉट वगैरे तिथं पूर्ण रस्त्यावर दूषित पाणी आझादनगरमध्ये वरिष्ठ लोकांनी पा सांडपाणी सोडलेलं आहे आणि रस्त्यात पूर्ण चिखल असल्यामुळे, दूषित पाणी असल्यामुळे नालीच्या पाण्यातून प्रवास करावा लागत आहे रस्ते घरी जाण्यासाठी. आणि प्रत्येक माणसाला याची अ, तकलीफ आहे. ठीक आहे. नगर.
अ, मी महिपत पुंजाजी वाणी, मेहकर लोणार विधानसभा नेते तथा सामाजिक कार्यकर्ते. आज या ठिकाणी लाईव्ह फेसबुक लाईव्हला आम्ही लोणार शहराचा आझादनगर वार्ड क्रमांक दोन या ठिकाणची पाहणी केली आहे व ती लाईव्ह आहे. नागरिकांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला आहे. या ठिकाणी अ, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी मोठी रक्कम अ, या नगर परिषदकडून हप्त्याच्या स्वरूपात भ्रष्टाचार रूपात घेतली आहे. त्यांनी दुर्लक्षित केलं आहे. नगर परिषद प्रशासनाने सुद्धा याकडे लक्ष दिलं नाही आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात भू भूजल जे आहे हे प्रदूषित झालं आहे. तर या रोजी आम्ही यापुढे रोज या लोणारमध्ये वार्डा वार्डानुसार फिरणार आहोत. तरी लोणार येथील रहिवासी नागरिकांनी आम्हाला सहकार्य करा, आमच्यासोबत फिरा. नमस्कार.